महामार्ग पोलीस केंद्र बोरघाट येथील अधिकारी आणि कर्मचारी वर्गाने घेतले आपत्ती व्यवस्थापनाचे धडे. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. महामार्गावर रोजच्या रोज आपत्कालीन घटना घडत असतात. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर आपले कर्तव्य बजावत असताना एखादा अपघात झाल्यास अपघातग्रस्तांना कशा पद्धतीने मदत करावी, वायू किंवा रसायन गळती झाल्यास कोणत्या उपाययोजना राबवाव्यात, सर्वात महत्त्वाचे म्हणजे कृत्रिम श्वासोच्छ्वास कसा द्यावा या बाबीचे प्रशिक्षण देण्यासाठी आपदग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था टाटा स्टील लिमिटेड आणि life gear Safetech private limited यांच्या माध्यमातून शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात महामार्ग पोलीस केंद्र बोरघाटमधील पोलीस अधिकारी आणि अंमलदार, महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान आणि खालापूर टोलनाका येथील कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. अपर पोलीस महासंचालक डॉक्टर सुरेश कुमार मेकला, वाहतूक महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक महामार्ग पोलीस रायगड परिक्षेत्र निरी तानाजी चिखले, पोलीस उपअधीक्षक रायगड घनश्याम पलंगे, पोलीस पनवेल विभाग भरत शेडगे आणि पोलीस उपनिरीक्षक महामार्ग पोलीस केंद्र बोरघाट अनिल शिंदे यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील खालापूर टोलनाक्याजवळ मुंबई बाजूस असलेल्या ट्रक टर्मिनल्स येथील सभागृहात हे शिबिर संपन्न झाले. गुरुनाथ साठेलकर, धनंजय गीध, पंकज बागुल, सौरभ घरत, अमोल कदम आणि हरदीप सिंग यांनी प्रशिक्षकाच्या भूमिकेत सर्वांशी संवाद साधून शंकांचे निरसन करत प्रशिक्षणार्थींकडून प्रात्यक्षिक देखील करवून घेतले. महामार्ग पोलीस केंद्र बोरघाटचे पोलीस उपनिरीक्षक संजय हेमाडे आणि गजानन म्हात्रे यांनी या शिबिरात सहभागी झालेल्या प्रशिक्षकांचे स्वागत केले, तर पोलीस उपनिरीक्षक अनिल शिंदे यांनी सूत्रसंचालकाची भूमिका पार पाडली. अत्याधुनिक उपकरणे आणि हाती असलेल्या संसाधनातून आपत्कालीन परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी या शिबिरातून जुजबी माहिती आणि मिळालेले प्रशिक्षण स्वसंरक्षणासोबत महामार्गावरील इतर घटकांना देखील फायद्याचे ठरेल असे मत वरिष्ठ अधिकारी वर्गाने व्यक्त केले आहे.
आपल्याला हा यूज करायचा आहे ना, जसं मी स्टार्टिंगला सांगितलं की सहा एच पीचे आपण हा एकदाच यूज करू शकतो, एकदाच यूज करू शकतो. तर तुमच्यामधला कोणी एक जण, एक संधी आहे तुमच्यासाठी, कोणी एक जण येऊन ह्याला मी सांगेल कधी चढायचं तर तुम्हाला यूज करायचं. ठीक आहे, कोणी यायचं. ठीक आहे. तर आता सर्वात पहिले काय सांगितलं, पाच सिस्टम असते. पुल the pin, ठीक आहे, aim at the base, बेसची जी फायर कुठे लागली, खाली लागली तर त्या असं आपल्याला फायर करायचं आहे. तर त्या सर्वात पहिले बघा, आता ह्या साईडला धूर आहे, आपल्याला नाही जायचं नाही, आपल्याला त्या साईडला जायचं. तर आपण इकडे येणार, आग तिकडे, आग परत फिरली, आता त्या साईडला जायचं. जशी आग चेंज होईल तसं आपल्याला चेंज होत राहायचं. ठीक आहे, तर तुम्ही करा आता. हां, पहिले पिन काढायची, त्यानंतर बेसवर हवा फिरली तसं फिरायचं आणि बेसवरती तुम्हाला फायर करायचं. करा तुम्ही.
बघा, तीस सेकंद पण तरी झालं का, त्यामुळे याला पूर्ण शब्दासारखं यूज करायचे. त्यामुळे रिफिलिंग होताना कोणाही लागली तर
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.